रामकृष्ण हरी. पंढरपूरच्या श्री पांडुरंगाच्या मूर्तीच्या मस्तकावर शिवलिंग आहे. त्याप्रमाणे त्या शिवलिंगाला गंध वगैरे लावून रोज पूजाही केली जाते. त्यासंबंधीची अशी कथा सांगितली जाते की एकदा भगवान शंकर श्री विठ्ठलाच्या भेटीला आले व त्या विठ्ठलाच्या मूर्तीत विलीन झाले. श्री विठ्ठलाने त्यांना आपल्या मस्तकावर स्थान दिले. पांडुरंग हे नाव शंकराचेच आहे, कारण पांडुरा म्हणजे पांढरा शुभ्र आणि अंग म्हणजे शरीर. ज्याचे अंग पांढरे शुभ्र आहे असा देव कोण आहे तर भगवान शंकर. श्री विठ्ठल हा तर कृष्ण असल्यामुळे सावळा आहे आणि शंकर कर्पूरगौरम म्हणजेच कापराप्रमाणे गोरा आहे. पण सावळ्या विठ्ठलाने त्यास मस्तकी धारण केल्याने त्यांचे नावही धारण केले पांडुरंग. दोघेही एकरूप झाल्यामुळे विठ्ठलालाच लोक पांडुरंग म्हणतात. शिव आणि विष्णू यांचे ऐक्य असलेले एकमेव तीर्थक्षेत्र म्हणजे pandarpur आहे. संत नरहरी सोनार हे कट्टर शिवभक्त होते. ते श्री विठुरायाच्या दर्शनालाही जात नव्हते, पण विठ्ठलाच्या करदोड्यासाठी माप घेण्यास येथील मंदिरात गेले. ते डोळे बांधून हाताने श्री विठ्ठल मूर्तीच्या कमरेचे माप घेऊ लागले. तो शंकराची चिन्ह त्यांच्या हातात लागली. डोळे उघडले तर श्री विठ्ठलाची मूर्ती त्यांना दिसली. त्यांचा भ्रम दूर झाला आणि शिव व विठ्ठल हे एकच आहेत असा त्यांना साक्षात्कार झाला.